नमस्कार. शिवात्मा फिटनेस या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मी श्रीकांत राणे, वेलनेस कोच, आरोग्य सल्लागार. आपलं जेजुरी या ठिकाणी शिवात्मा हेल्थ केअर म्हणून वेलनेस सेंटर आहे आणि ह्या माध्यमातून आपण लोकांना आरोग्य देतो आहे. तर आज आपण विषय घेऊन आलो आहे. मागचा विषय झाला आपला मधुमेह होण्याची कारणे आणि आज आपण मधुमेह वर उपाय काय किंवा तो नियंत्रित राखता येतो का, तो पूर्ण बरा होतो का, ज्यांना डायबिटीज डिटेक्ट झाला आहे तर ते सर्व लोक निरोगी जीवनशैली कशा पद्धतीने अंगीकारून स्वतःला हेल्दी ठेवू शकतात. तर सर्वात महत्त्वाचा हा विषय की त्याच्याचे उपाय काय आणि आपण काय केलं पाहिजे, तर हे जी एक आपण जुजबी माहिती त्या ठिकाणी घेणार आहे. त्याचा आजचा आपला विषय आहे मधुमेह, ज्याला आपण शुगर म्हणतो, डायबिटीज म्हणतो, तर त्याच्यावरचे उपाय आणि कशा पद्धतीने आपण रक्तातली साखर नियंत्रणात ठेवू शकतो, त्याला आपल्याला काय करावं लागेल. तर हा आजचा व्हिडिओतून आपण त्या ठिकाणी थोडासा विषय मांडणार आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं शुगर वाढण्याची कारणं ही जी आहेत ती कारणं टाळली का परत हाय असं होतं आहे. शुगर कशामुळे होते? वजन वाढणं, अनियमित जीवनशैली, तुमचं ते खानपान, खानपानाच्या वाईट सवयी, गोडधोड खाणं, त्यामुळं चरबी वाढली का तुमचं इन्सुलिन पॅनक्रियाज क्रिएट करत नाही, त्यामुळं अनेक उपाय होतात. तर तुमचं वजन नियंत्रणात राहून जर तुम्ही आयडियल वेटला आला आणि तुमची दिनचर्या तुम्ही सांभाळली आणि एक सकारात्मक जीवनशैली अंगीकारली तर तुमच्या रक्तातले साखरेचं प्रमाण आपण नियंत्रित ठेवू शकतो. 100% तुमची शुगर आपण कमी करू शकतो, तुमची जीवनशैली सुधारू शकतो. ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर ह्यासाठी सर्वात महत्त्वाचा विषय की तुम्ही सकारात्मक विचार केला पाहिजे आणि हेल्दी लाईफस्टाईल, हेल्दी ॲक्टिव्हिटीज केल्या पाहिजेत. आज आपला हा विषय आहे की रक्तातील साखर कमी करण्यासाठी फायबर नक्की काय काम करतं आणि कशा पद्धतीनं त्याचा उपयोग आपल्याला होणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा तो विषय आहे. तर आपण फायबर, ज्याला आहारीय तंतू म्हणतो आपण, तर त्याचे शरीरातील कार्य काय आणि त्याच्या जोडीनं आपण आपल्या रक्तातली साखर नियंत्रणात कशी ठेवू शकतो का, तर आपल्याकडे एक प्रॉडक्ट आहे, त्या प्रॉडक्टची आपण माहिती देणार आहे आणि त्या प्रॉडक्टमुळं बऱ्याच जणांच्या जीवनात फरक पडला आहे. त्यांची शुगर 600-700 होती, ती नियंत्रणात आली, 70 ते 130 ह्याच्यामध्ये आली. जेवणाच्या आधी 70-80, जेवणानंतर 130च्या आत, म्हणजे तो डायबिटीजचा पेशंट होऊ शकत नाही, तो नॉर्मलमध्ये आला. आपली 250-300 शुगर असते, 400-500 शुगर असते, तर हेल्दी ॲक्टिव्हिटीज, वेट लॉस आणि आमचं जे ॲक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स हा एक घटक आहे, प्रॉडक्ट आहे, ते यूज केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. ते कसा होऊ शकतो हे तुम्हाला मी सांगतो. फायबर ॲक्च्युली आपल्या शरीरात काय कार्य करतं? फायबर सर्वात महत्त्वाचं तुमचं पचनशक्ती सुधारतं. फायबरमुळं तुमचे, आपण म्हणतो ना सलाड तुम्ही खा, का खा, सलाडमधनं काय असतंय तेच असते. त्यामुळं तुमची पचनशक्ती सुधारते. पचनशक्ती सुधारल्यामुळे तुमचं पोट साफ होतं आहे. त्यामुळं होतं आहे काय, तुमचं दिवस चांगला जातो आहे. होता होईल तेवढं तुमचं पचन चांगलं झालं, हेल्दी ॲक्टिव्हिटीज झाल्या, कुठेही पोटाला तडस लागत नाही. त्यामुळं तुम्ही फ्रेश राहताय, वजन नियंत्रणात राहते या सगळ्या गोष्टीमुळं. त्यासाठी फायबरचं सेवन आपण वाढवलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं, फायबर आपल्या आहारातून गेलं का रक्तातली जी साखर आहे म्हणजे ग्लुकोज, ती ग्लुकोजला शोषून घ्यायचं काम हे फायबर करतं आहे. आहारीय तंतू ज्याला मराठीत आपण म्हणतो. तर त्यामुळं रक्तातील ग्लुकोज शोषला जाऊन साखर नियंत्रणात राहते आणि त्यामुळं तुमचं ब्लड शुगर लेवल कंट्रोल होते. त्याच्या पुढचा फायबरचा महत्त्वाचं कार्य आहे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करतं आहे. जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे असं आपण म्हणतो, LDL, त्याला आपण म्हणतो लो डेन्सिटी लिपोप्रोटीन. हे जे आहे LDL bad cholesterol, हे कशामुळं वाढतं आहे तुमचं? खानपानाच्या चुकीच्या पद्धतीने, ट्रेस, पूर्ण ट्रेस, ह्याच्यामुळं तुमचं जे LDL वाढतं आहे, त्या LDLमुळं बॅड कोलेस्ट्रॉल आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामुळं होतं काय, उच्च रक्तदाब, हार्ट डिसीज, हृदयविकारासारख्या घटना त्या बॅड कोलेस्ट्रॉलमुळं होतात. तर ते कमी करण्यासाठी काय काम करते? फायबर काम करते. तर ते फायबर आपण नियमित घेतलं पाहिजे. आतड्यांचं आरोग्य सुधारते. जे आपल्या आतडीत लहान आतडी आणि मोठं आतडं, ह्यांचं जे कार्य आहे ते रेग्युलर फायबर घेण्याने होते. त्यामुळं हृदयाचे आरोग्य सुधारते. हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी तुमच्या LDL जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे त्याचं प्रमाण नियंत्रित केलं जातं आहे, त्यामुळं हृदयाचं आरोग्य सुधारते. फायबरमुळं होतं काय, विषारी जे घटक आपल्या शरीरामध्ये अनावश्यक घटक त्या ठिकाणी जातात, तर ते बाहेर काढायचं काम हे फायबर करतं आहे. त्यामुळं फायबर आपण शरीरात घेतलं पाहिजे. आता फायबर मिळतं कशातून, त्याचे स्रोत काय आहे? तर सर्वात महत्त्वाचे आपले धान्य, गहू. गहू हे खूप मोठं स्रोत आहे फायबरचं. त्यानंतर ब्राऊन राईस, ओट्स आणि ब्राऊन राईस ह्या तिन्ही प्रकारातून चांगल्या पद्धतीने आपल्याला फायबर मिळतं. पुढचा विषय फळं. कुठल्या फळामधून फायबर मिळतं? सफरचंद, संत्री आणि केळी. ह्याचं सेवन आपण जर ठेवलं तर त्यातून मिळालेलं फायबर आपल्या रक्तातील साखर शोषण्यासाठी मदत करतं, हे लक्षात ठेवा. भाज्या, ह्याच्यामध्ये गाजर, फ्लावर आणि कोबी, ह्यातून तुम्हाला काय मिळतंय? आहारीय तंतू फायबर मिळते, त्याचा तुम्हाला पुढं फायदा होतोय. डाळी, कशाच्या डाळी? हरभरा डाळ आणि राजमा, ह्यातून तुम्हाला फायबर मिळतंय. आणि ड्रायफ्रूट्स काय खायचे तर अक्रोड आणि बदाम, ह्यातूनही तुम्हाला चांगल्या पद्धतीचं फायबर मिळतंय. आता फायबरचं प्रमाण किती असावं? पुरुषासाठी साधारणतः 30 ते 40 ग्राम पर डे, एका दिवसाला 30 ते 40 ग्रॅम तुम्ही फायबर घेतलं पाहिजे. जर पुरुष व्यक्ती त्या ठिकाणी डायबिटीजचे ग्रस्त असतील, मधुमेह झाला असेल तर, ज्यांचं साखरेचं प्रमाण 70 लोला आणि हायला 130च्या पुढे आहेत त्यांनी. आणि महिलेसाठी फायबर किती पाहिजे? 20 ते 30 ग्रॅम ह्यामध्ये तुम्ही फायबर इंटेक केलं पाहिजे, एवढं तुमच्या शरीरात पर डे गेलं पाहिजे. आता ह्यासाठी काय करावं लागेल? आपल्याला एवढं सगळं खाणं होतं आहे का? धावपळीच्या युगात आपल्याला जेवायला टाईम नाही आहे का? टाईम, पळापळ, उठणं, नातेवाईक, कमिटमेंट, व्यवसाय, उद्योग, सगळ्याच गोष्टी चालू आहेत ना. राजकीय लोकांना राजकीय ट्रेस, दिवसेंदिवस ट्रेस वाढतोय. जेवढी तुमची मोठी स्वप्न तेवढा तुमचा ट्रेस जास्त, आणि त्या ट्रेसला मग कुठंतरी 40, 45, 50 झाले शुगर पेशंट. तर कशा पद्धतीनं आपल्याला हे करता येईल? तर आपल्याकडे एक प्रोडक्ट आहे आपल्या हर्बल लाईफ न्यूट्रिशन ह्या कंपनीचं. ह्यातून तुम्हाला ॲक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स ह्या कॅनिस्टरमधून तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये गहू असल्यासारखं हे जे ग्राफिक्स आहे ह्यातून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं फायबर तुमच्या शरीरात मिळतं आहे. जो आपला फॉर्म्युला 1 आहे त्या मिक्स करून हे घेऊ शकता तुम्ही. हे तुम्हाला दिवसातून 2 वेळा घ्यायचं आहे. 240 ml पाण्यामध्ये एक चमचा, एका चमच्याचं प्रमाण किती? 6.7 ग्राम एका चमच्यात तेवढं तुम्हाला ॲक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स पाण्यात विरघळून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही ज्यूस संग घेऊ शकता किंवा फॉर्म्युला 1 सेक मिक्स ह्याच्यासोबतही घेऊ शकता. त्यामुळं शरीरात फायबर जाईल, फायबरची जी पातळी ती शरीरात राखली जाईल आणि ते फायबर काय करेल तर हे करेल जे आता मी सांगितलं. त्यामुळं तुमची ब्लड शुगर कमी व्हायला मदत होईल. ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदा तुमचं वजन कमी करतो, वजन नियंत्रणात आणतो आणि नियंत्रणात आणल्यानंतर तुमच्या ॲक्टिव्हिटी हेल्दी राहिल्या का तुमचा शुगरचा रिपोर्टही कमी येतो. तुम्ही रोज अन्न इंटेक करता, सेवन करता, त्यानुसार रक्त बनतं. तुमच्या हालचाली वाढल्या, तुमचा आहार व्यवस्थित झाला का त्यानुसार ते रक्त बनतं. ज्या रक्तामध्ये साखरेचं प्रमाण जास्त आहे त्यासाठी तुम्ही काय लाईफस्टाईल ठेवली होती आणि नंतर तुम्ही हेल्दी ॲक्टिव्हिटी ठेवली, त्यामुळं नवीन आहार घेतला, नवीन आहार घेतल्यामुळं नवीन रक्तसंचय होणार आहे. रोज खातो रोज रक्त बनतं, हे तर मान्य आहे का नाही तुम्हाला? जसं तुम्ही अन्न खाता तसंच पद्धतीने शरीरातलं रक्तप्रवाह आणि त्यातले घटक बनत असतात. तर साखरयुक्त रक्त न बनण्यासाठी आपण हेल्दी ॲक्टिव्हिटी केल्या पाहिजेत. आपला ग्लुकोज सुक्रोज हे जे आहे हे मेंटेन राहिला पाहिजे, त्यासाठी फायबरयुक्त आहार आपल्या शरीरात पाहिजे. फायबर कशातून घ्यायचं तर ह्या आपल्या जे प्रॉडक्ट आहे ॲक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स हे शुगरसाठी रामबाण उपाय ठरलेले आहे. अनेक लोकांची 600-600 शुगर आज ते 130च्या आत आहेत, नॉर्मल आहेत, एकदम लाईफस्टाईल, एकदम हेल्दी लाईफस्टाईल त्यांची त्या ठिकाणी चालू आहे. त्यामुळं नक्कीच आपण त्या ठिकाणी रिकमेंड करेल की अशा पद्धतीचा आपण त्या ठिकाणी आहार घेऊन स्वतःला निरोगी ठेवू शकता. ह्या व्हिडिओसाठी सर्वात महत्त्वाचं की आपण पहिला व्हिडिओ घेतला होता की कशामुळं होतं त्याचे उपाय सांगणं गरजेचं होतं. आणि ज्यांना 700-800 शुगर आहे अशीही लोकं आपल्याकडे निरोगी आहेत आरोग्य परिवारामध्ये, तर तुम्हीही 100% ह्याचा लाभ घेऊन स्वतःला निरोगी ठेवू शकता.
चला, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. भविष्यात आपण नवीन विषयासह आपण त्या ठिकाणी भेटू. धन्यवाद. जय हिंद.